तर सानूचे भाऊ बाहेर बसलेले आहेत आणि स्नेहा इथे आता जेवण तयार करते. त्यांना ना चिकन आवडते ना?
सानू मोठी झाली की ती तिच्या भावासाठी जेवण बनवणार, बरोबर ना?
हा बरोबर.
तर आता तर मम्मीलाच बनवायला लागेल.
हो, आज मेहंदीचा कलर भारी आला स्नेहा तुझ्या हाताचा.
आता जाईल तो हळूहळू, कारण बारीक डिझाईन होती ना, डार्क.
अरे वा, छान मस्त. माझी बघा बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे बघा, एक नंबर. आणि झाल्यावरती एवढी भारी बनेल ना का तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. मी हे लिहून देते तुम्हाला, कोऱ्या कागदावरती लिहून देतोय. हे बघा, फायनली मटन तवा मसाला रेडी झालेला आहे आणि कोथिंबीर टाकले. आणि इकडे तुम्ही बघताय चिकन,
काय चिकन झालंय वा.
एक नंबर. तर हे बघा, सागर ज्वेलरी वाले आलेत, गिफ्ट घेऊन आलेत.
Happy Diwali surprise gift बेटा, हैप्पी दिवाली.
<laughs>
ये गिफ्ट है सर, जो अच्छे अच्छे क्लाइंट है, अच्छे अच्छे क्लाइंट के लिए सबके घर पे जा रहे हैं हम लोग.
बेटे बेटे अभी बेटे, हा अच्छा अच्छा अच्छा,
हाँ, अभी एवरी दिवाली हम लोग ने चालू किया है.
हाँ हाँ हाँ,
अभी तो मिस्टेक हुआ, पर अगला दिवाली से दिवाली के 15 दिन पहले आएंगे हम लोग.
अरे वा, खूप छान आहे मग सर्व्हिस तुमची.
कस्टमर एक अपना भगवान है.
हा वो तो है. हा, हॅपी दिवाळी.
Happy Diwali sir.
चला, thank you, happy Diwali. पहिलाच कार्ड निघते सागर ज्वेलरी बघा, सोने चांदी हिरे रत्न.
पॅम्पलेट
आणि जे आपण हे काढले ना, काय स्कीम काढली, त्याचाच हा बेशीची स्कीम आहे.
स्कीम काढली, भिशीची स्कीम.
Shop number 23, tri city avenue, plot number 181, sector 20, Ulwe, Navi Mumbai 410206. जर गेले नसणार ना तर नक्की जा, खूप छान आहे सागर ज्वेलरी.
कस्टमरचा एकदम केअर करतात ना.
हा, कस्टमरची केअर करतानाच.
बघा आता काय आणलंय.
आणि आजच्या डेटमध्ये जे काही म्हणजे बाहेर जसे तुमच्या एरियामध्ये दुसरे पण ज्वेलरी असणार, त्यांचा रेट आणि सागर ज्वेलरी जर तुम्ही काढला ना रेट, तुम्हाला डिफरंट भेटणारच. म्हणजे सागर ज्वेलरीमध्ये तुम्हाला कमी रेट मिळेल. तर आता ओपन करूया, बघूया आपण काय आहे. काहीतरी आहे बॉक्स. काय सांगू,
चॉकलेट्स.
चॉकलेट नाही, काय आहे?
याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स ठेवायचा.
हा बरोबर,
अच्छा हा, हो, काजू आणि बदाम.
ड्रायफ्रुट्स.
लीचीचा फेवरेट बघ.
<laughs>
हा, काजू आणि बदाम आहे त्याच्यामध्ये. तेही बरोबर त्यांच्या कस्टमरचा म्हणजे बोलतो ना खयाल ठेवलाय, म्हणजे स्वस्त राहा, हेल्दी राहा खाऊन.
स्वस्त राहा. हो,
छान आहे, छान आहे. Thank you so much. तर नमस्कार सर्वांना. तर आता तुम्ही बघितलं ना सागर ज्वेलरीमधना जो गिफ्ट आणेल त्याची आम्ही अनबॉक्सिंग करून दाखवली. तर त्यांच्या स्पेशल कस्टमरांसाठी, ग्राहकांसाठी सर्वांना दिले होते. त्याच्यामध्ये आपण पण त्यांचे ग्राहकच आहोत. तुम्हाला सांगितलं 8 वर्षापासून आम्ही त्यांच्याजवळ सोना चांदी काही पण खरेदी करायची असेल तर आम्ही तिथूनच करतो, म्हणून आपल्याला पण ते गिफ्ट घेऊन आले होते. तर आता मी ब्लॉगला सुरुवात करतोय. हा, आत्ता सुरुवात करतोय. ॲक्च्युली 4-5 दिवस एवढा दमलो आम्ही ना दिवाळीमध्ये, म्हणजे कसं हा
ते प्रत्येक जण दमत असणार, इतकं काम असते, एवढी तयारी करतो आपण, एक्सायटेड असतो लक्ष्मीपूजन करायचं, मग खूप धावपळ करतो आणि नंतर आपल्याला फील होते की आपण किती दमलोय म्हणून.
हो.
तर आम्ही आज पण थोडा लेट उठलो, मग आपलं जे मसाल्यांचे कुरिअर वगैरे ते केले, मग व्हिडिओ पण आपण अपलोड केले.
नाही नाही, मसाले कुरिअर केले नाही. आज भाऊबीज आहे ना, तर आज बंद आहे कुरिअर ऑफिस.
आज केलेच नाही, पण तुम्ही पॅकिंग काहीतरी करत सकाळी.
पॅकिंग करून ठेवले मी बाहेर.
अच्छा, मग कुरिअर नाही केले, पण जे बँकेचं काम होतं त्यासाठी तुम्ही बाहेर गेले, मला वाटलं मसाले घेऊन गेले.
हा हा.
बरोबर.
तर बँकेचं पण काम असंच आपलं राहून गेला सुट्टी मुलं.
हो.
आणखीन मसाले कुरिअर करायचे होते, ते सर्व पॅक करून ठेवलेले आहेत. तर उद्या आहे शुक्रवार, तर सर्वांचे मसाले शुक्रवारी कुरिअर होतील, म्हणजे उद्या कुरिअर होतील. तर आजचा काय प्लॅन आहे सानू?
तर आता सानूचा भाऊ येणार आहे भाऊबीज करायला.
सानू तुझा भाऊ येणार आहे आतमध्ये सानू.
तर त्यांना कसं आता मुलं आहेत त्यांना चिकनच आवडते, कारण नेहमी ते चिकनच.
हा हा हा, सौम्या येणार आहे.
हा, सौम्य येणार आहे, सानूचा भाऊ, सानू त्याला राखी बांधते, तो भाऊबीज करायला येत आहे.
हा हा
आणि सौम्याचे भाऊ बहीण पण येतील, कारण ते कसं सानू सोबत खेळायचे पहिले, तर ते येणार, त्यांच्यासाठी आपण जेवण बनवूया.
हा, हो
चिकन आणा, मटन पण आणा, काहीतरी सुक्का टाईप करूया मटनचा, चिकन करी करूया, भाकरी आणा घेऊन, हे आणा, त्यासाठी गिफ्ट पण आणायचंय.
चालेल चालेल. आणखीन आता ओ काय झालं लिचू, का ओरडते?
बोल आता, कॅमेरा ऑन केला तर बोलणार ना ती.
मागासपासून गप्प होती.
आता स्टाईल मारायला लागली का नाही?
हा.
<laughs> काय आणणार?
आणि काल आपण व्हिडिओ अपलोड केला होता, तर खूप तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, खूप चांगला, खूप छान वाटलं. आणि दादांसाठी खूप छान छान कमेंट केले, स्नेहासाठी पण.
नेहमी करताय तुम्ही. हा, तर खूप छान वाटते की दादासाठी स्पेशल जेव्हा तुम्ही कमेंट चांगली करता ना, आम्हाला खूप बरं वाटते. कारण आमचं इंटेन्शन तेवढंच असतं की तुम्ही दादांना ब्लेसिंग्स द्या, तर ते तुम्ही देताय, तर thank you so much.
हा हो, thank you.
आणि जेव्हा पण दादा येतात तेव्हा आपला ब्लॉग एकदम भारी बनतो, पॉझिटिव्ह असतोय.
भारीच बनतोय.
ज्यांना असं वाटत असेल की काहीतरी आपण खूप कसं तरी वाटतं, तर त्या ब्लॉग तर नक्कीच बघावे जेव्हा दादा येतात, तुम्हाला छान वाटेल एकदम बघून.
दादा जेव्हा येतात. आणि यावेळेस कसं दादा ना खूप बिझी होता, तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये पण सांगितलं, तर नाहीतर तुम्हाला वाटेल परत परत तेच तेच सांगतात.
सांगत. हा,
तर असं आम्ही सांगतोय, काही जणी मिस पण केले असेल ब्लॉग. तर दादा कसं बिझी होता, भरपूर भरपूर जागेवरती जायचं होतं, शूट पण बाकी होता. सेलिब्रिटी फिटनेस जिम ट्रेनर आहेत, तर खूप जागेवरती शूट चालू आहे, तर तिथे दादाला जायला लागतो, ट्रॅव्हल करावा लागतोय, तर त्याच्यामुळे जास्त काय आपल्याजवळ थांबता नाही आलं.
ट्रॅव्हल करायला लागतंय.
पण दादा बोलला की नेक्स्ट टाइम मी वेळ काढून येणार आहे.
हो,
तर एकदा आपण बोलूया दादाला, नाहीतर दादांच्या घरी आपण जाऊया.
जाऊया. हो,
तर आता मी जातो मार्केटमध्ये, चिकन मटन आणि दुसरा काय
मी मेसेज करते काय असलं.
चल सांग मग मेसेज करून. तर चला आता आपण जाऊया मार्केटमध्ये. अरे बघा सानू पण रेडी रेडी झालीस पण
तिला बोले दुसरा ऑरेंज वाला न्यू ड्रेस वेअर करते, नाही तिला हाच वेअर करायला.
तिला हेच आवडलंय.
ठीक आहे, वेअर करू दे. कोंब बिम कर जरा.
केलंय ना.
केला?
केलंय केलंय, कोम केलं.
ठीक आहे, चालेल. तुम्ही या, मग मी तोपर्यंत वाटण वगैरे बनवून ठेवते.
चालेल.
चालेल.
तर चला सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
तर आता घरी जाता जाता भाकरी सांगितलेल्या स्नेहाने, त्या भाकरी घेतो. आणि हे बघा इथे पण महाकाल बाबा आहेत. जय श्री महाकाल. पाऊस पडते बघा पाऊस. मी कालच ब्लॉग मध्ये आम्ही बोललो होतो, जेव्हा जेव्हा मी बोलतो का बाबा बाबा गरम कसला होतोय आणि दुसऱ्या दिवशी पाऊस पडतोय.
हे ना करेक्ट आता 4-5 वेळा असं झालेलं आहे. याच्या पुढे आता कधीच बोलणार नाही का बाबा बाबा गरम कसला करतोय, कारण मी जेव्हा जेव्हा बोललोय तेव्हा तेव्हा पाऊस पडलेला आहे दुसऱ्या दिवशी. आणि असं पण नाही का स्नेहा पण व्हिडिओ मध्ये बोलली का तुम्ही बोलू नका, जेव्हा तुम्ही बोलताय तेव्हा पाऊस पडतोय. तर अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आपण. सानूचा भाऊ आला, सौम्या परी, हाय.
कसं आहे सौम्य? मस्त. आणि
अरे काय घाबर, चला बसा बसा.
घाबरतात किंचूला.
बघा मस्तपैकी आता आपण भाऊबीज सेलिब्रेशन करूया ना सानू. ओके. काय आलं युवांश, नाचशील ना, डान्स करशील ना आज? नक्की ना? गेल्या वर्षी गेला तसं डान्स करशील ना? तर सानूचे भाऊ बाहेर बसलेले आहेत आणि स्नेहा इथे आता जेवण तयार करते. त्यांना ना चिकन आवडते ना?
सानू मोठी झाली की ती तिच्या भावासाठी जेवण बनवणार, बरोबर ना?
हा बरोबर.
तर आता तर मम्मीलाच बनवायला लागेल.
हो, हे काय चिकन ना?
मस्त चिकन करते, त्यांना कसं चिकनच आवडतं,
हो, चिकन आवडते.
कारण आपण कसं सेक्टर 24 मध्ये राहिलो ना, तर त्यांची चॉईस मला माहिती आहे.
कसं म्हणजे सुक्का ग्रेव्ही?
नाही नाही, ग्रेव्ही बनवते आणि मटन सुक्का बनवते.
ग्रेव्ही वाला चिकन. अच्छा हा ओके चालेल.
खातील का नाही काय माहिती नाही मटन, पण बघूया. खातीलच ना माझ्या हाताचं चिकन मटन.
खातील खातील, काय नाही खाणार तुझ्या हातचं. हा.
चिकन आवडतं त्यांना माझ्या हाताचं.
आज मेहंदीचा कलर भारी आलेच स्नेहा तुझ्या हाताला.
आता जाईल तो हळूहळू, कारण बारीक डिझाईन होती ना, डार्क.
अरे वा छान मस्त. माझी बघा इथं मागे जास्त दिसत नाही ना, कारण माझी स्किन पण तशीच आहे ना मागची.
नाही, कधी पण पुढची कलर जास्त येते, हिची कमीच येते.
कारण पुढचा गोरा हात असतो ना आपला, मग ते बरोबर त्याच्यावरती हे होते ना.
गोरा व्हाईट असते.
पण तुझे मागे पण बघ किती भारी दिसतंय. हा
हो, तरी पण काम बिम सगळं करतो आपण ना.
हा. स्नेहा ना नेहमी अलग अलग रेसिपी बनवत असते. हा, चिकनची, स्पेशल चिकनची ना, काय ना काही वेगवेगळाच करत असते.
हा, चिकनची हो, काही ना काही वेगळं वेगळं करते, अलग अलग.
हा चला थंडा घ्या.
ते पण पुढे करा त्या.
एक मिनिट हा, असं आरामात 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 पकडशील नाही युवांश? घे घे, जेवण होतंय तोपर्यंत थंडा प्या मस्त. हा बिंदास, लाजू नको, खा खा. आता मस्तपैकी बसलेत आणि टीव्ही बघतात, काजू बदाम खातात. <laughs> याची स्माईल मस्त वाटते मला, स्माईल मस्त करतोय. हा. आणि हे बघा इथे स्नेहा ना मस्तपैकी मटन तवा बनवते.
हो
ही आपण रेसिपी शेअर केलेली आहे, एकदम अप्रतिम रेसिपी आहे. जर तुम्हाला खायचं असेल ना आता बनवून, जे आता आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवू, रेसिपी नाही दाखवणार, ते शॉर्टकटमध्ये दाखवणार तुम्हाला आम्ही, पण एवढी अप्रतिम रेसिपी आहे ना, ही रेसिपी नक्कीच बघा.
हो,
डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतोय, एकदम भारी तुम्हाला युनिक रेसिपी बघायला मिळेल.
युनिक रेसिपी मटनची, इतकी टेस्टी अप्रतिम रेसिपी की तुम्हाला वाटेल की तुम्ही कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जे आपण लपेटा खातो ना तसा टेस्ट येईल सेम.
हा
फेमस मधला बोलते हा, आणि इतर याला टेस्टच नसते.
हा, पहिला तेलामध्ये कांदा शिजवून घेणार आहे स्नेहा.
हो,
तर सानूचे भाऊ आणि परी आले तर मस्त ती खुश आहे आज ना.
सानूला घरात मुलं आले की भरपूर खुश होते, कारण ती खेळायला पण जाते मुलांमध्ये, तिला आवड आहे मुलांसोबत खेळायची.
हा हो, तरी पण हे आपल्या जेवणला किती टाइम लागेल?
15 मिनिटं मिनिमम पकडा.
15 मिनिटात होईल का आता? बघा आवाज बघा किती आहे त्यांचा. <laughs> हा, आणि मस्तपैकी आता वाटण टाकते.
किती खुश होतात ते.
पहिला जेवून घेऊ, मग नंतर भाऊबीज हे करू आपण.
टाकू ना तसं
हा चालेल ना, जेवणाचा टाइम पण झालाय ना. आणि बघा स्नेहाने आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला,
ऍड केलाय आणि याच्यात आपण गरम मसाले सुद्धा ऍड केले नाहीये, फक्त आणि फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हा जर मसाला तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे.
आणि ज्याने ज्याने आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतलाय, मी आवर्जून बोलेल की तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हा
जो टेस्ट येईल फक्त आणि फक्त आपल्या मसाल्यामध्येच येईल आणि इतका टेस्टी की तुम्ही कमेंट करून बोला. काय करतात तुम्ही, काय करतात, फक्त आपल्या बिझनेस नंबरती मेसेज करतात किंवा याच्या इंस्टावरती DM करतात, पण मला वाटतं की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा ही रेसिपी जर तुम्ही ट्राय करता.
हा बरोबर. आणि ज्याने ज्याने आपला मसाला घेतलाय आजपर्यंत तुम्हाला आपल्या मसाल्याबद्दल काय वाटला, कसा आहे मसाला, हे नक्की याच्या अगोदर आम्ही कधी सांगितलं बोललो का तुम्ही कमेंट करून सांगा म्हणून.
टाइम आलाय, कधीच नाही बोललो, पण आम्हाला वाटते की तुम्ही बघा, असं नाही की आम्ही तुम्हाला फोर्स करतो, पण तुम्ही एक फीडबॅक देऊ शकता की मसाला कसा आहे, कारण एवढे आपले कस्टमर आहेत, इतके इतके आहेत की तुम्ही फीडबॅक देऊ शकता.
हा, तर प्लीज प्लीज ही जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर ज्याने कोणी आपल्याकडनं मसाला घेतलाय, कुठून मसाला घेतलाय आणि त्या मसाल्याची टेस्ट कशी वाटली तुम्हाला आणि किती वर्ष झाली तुम्ही मसाला यूज करताय, किती टाइम झाला तुमच्या जेवणामध्ये आपला स्नेहा लजीज घरगुती मसाला यूज करताय, हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हां बरोबर, ट्राय करता आणि यूज करता, यूज करता,
आणि त्या प्रत्येक कमेंटमध्ये तुम्ही कुठून आमचा मसाला मागवला हे सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला एक अंदाजा पण येईल आणि जे नवीन व्ह्युअर्स असतील, म्हणजे नवीन आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये जॉईन असतील, त्यांना पण आयडिया येईल आपला मसाला कसा येतोय, बरोबर ना?
बरोबर बरोबर, आयडिया येईल की कुठून कुठून मसाला येईल, मसाला कसा आहे ते. बघा, फक्त बघा आपला मसाला ऍड केला, दुसरा काहीच नाही
हा हे बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला बघायची असेल ना फुल, तर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय. आत्ताच रिसेंटली आपण दिवाळी चालू व्हायच्या अगोदरच आपण हे केलेलं आहे.
बनवली. आणि चिकनचा कलर बघा, अजून पाणी ऍड केलेलं नाही, खूप सुंदर असं चिकन दिसतंय बघा.
हा हो, तर आता इथे तुम्ही मटण बघताय.
आपण डायरेक्टली पाणी सोबत मटन ऍड करूया.
हा, तुम्हाला असं समजणार नाही ही रेसिपी कशी आहे, म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायला पाहिजे, कारण आपला हा लाईफस्टाईल ब्लॉग आहे म्हणून थोडा थोडा दाखवतोय. तर बघा आता सर्व मटण टाकलेलं आहे तव्यामध्ये आणि सानू आलेली आहे. काय सानू?
पप्पा, मला ड्रॉइंग करायची आहे.
काय झाला तुझी बाई आहे बघ ड्रॉइंग.
बघा आता तुमच्या समोरच आम्ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. दुसरे कोणतेही मसाले टाकायची गरज नाही.
आणि हळद आपण ऑलरेडी याच्यात टाकलेलं होतं बॉईल करताना
हा तेच ना, हळद ऑलरेडी फक्त दोनच मसाले, हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला, बाकी काहीच टाकायची गरज नाही.
मसाला, फक्त
आम्ही मसाल्यांबद्दल फक्त बोलतोय, हा मसाल्यांबद्दल.
गरम मसाला पण ऍड नाही केला या रेसिपीसाठी.
हा या रेसिपीमध्ये
तर हे नक्की ट्राय बनतोय, काहीच लागणार नाही, फक्त आपला मसाला आणि हळद आणि मीठ बस.
हा
आणि तुमची
आम्ही आम्ही खूप वेळेला तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं, जेव्हा तुम्ही आमचा मसाला घेणार तर अख्खे मसाले फक्त तुम्हाला चिकनच्या रेसिपीमध्ये आणि मटनच्या रेसिपीमध्ये टाकावे लागतील. पण ही रेसिपी अशी आहे, याच्यामध्ये तुम्हाला अख्खे मसाले पण टाकायची गरज नाही.
मसाले पण ऍड करायची गरज नाही, बरोबर.
बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे बघा, एक नंबर. आणि झाल्यावरती एवढी भारी बनेल ना का तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. मी हे लिहून देतोय तुम्हाला, कोऱ्या कागदावरती लिहून देतोय, खरं सांगतोय, एवढी भारी आहे. कारण हे तुम्हाला ही टेस्ट ना हॉटेलमध्ये पण नाही भेटणार. ते बोलतात ना एकदम भारी भारी आणि फेमस हॉटेल असतात ना, तिथे तुम्हाला ही टेस्ट भेटेल.
हा, तिथे असेल, बरोबर. हो.
तर हे तुम्हाला आम्ही का सांगतोय माहिती आहे का, जे कोणी आपले आपले असे बरेचसे आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये असे जॉईंट आहेत का त्यांचा म्हणजे खाणावल बोला काही ना काही स्टार्ट केलेलं आहे आपले व्हिडिओज बघून.
हा, स्ट्रीट वरती फूड बनवून जे असतात ना, काय बोलतात ते, ट्रक, फूड ट्रक असतात, तिथे पण बनवून देत असतील असा, तर तुम्ही ट्राय करू शकता.
ट्रक, हा ट्रक फूड, हा. तर ही रेसिपी जर तुम्ही बनवली, तुम्ही घरी बनवली आणि तुम्ही ट्राय केली आणि तुम्हाला जर आवडली, आवडणारच 100%. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ना ही तुमच्या मेनूमध्ये ॲड करू शकता रेसिपी आणि पाहिजे तसे पैसे लावू शकता या रेसिपीला.
हो.
हे मी तुम्हाला लिहून देतोय. काय बोलला विवान?
मटण.
कसा बोललास सांग, कसा बोललास, काय बोललास? बोल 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 बोल, लाजू नको, बोल ना, मस्त बोललास तू. आणि बघा आता झाकण दिलेलं आहे,
झाकण का वाडगा दिलाय, कारण काय तसंच द्यायला लागेल पूर्ण पॅक.
मग ते झाकणं तसं एकदम परफेक्ट बसते ना.
हा,
आणि ते चिकन पण सुंदर असं झालेलं आहे. तर आता डायरेक्टली आपण जेवायला बसलो ना का बोलूया.
आता 5 मिनिटात होईल रेडी.
ओके, हे बघा फायनली मटन तवा मसाला रेडी झालेला आहे आणि कोथिंबीर टाकले. आणि इकडे तुम्ही बघताय चिकन,
काय चिकन झालंय वा.
एक नंबर. तर चला आता जेवायला बसूया पटकन. तर आम्ही काय करतो माहिती आहे का, सौम्य वगैरे आलेत ना भाऊबीजसाठी, तर त्यांना पहिलं जेवण देतो, आम्ही नंतर जेवूया ना.
जेवण. हा, बरोबर. बसा बसा बसा,
लाजायचं नाही हा, बिंदास जेवायचं. घे. अरे येऊ कोण तक तक करते. आता मस्त चौघीजण बसलेले आहेत जेवायला. आपण ना फीडबॅक देऊ युवांश पासून. काय युवांश, कसं झालंय? युवांश शेठ, कसं झालं जेवण? मस्त, जोरात आवाज, गावालेचा आवाज.
जोरात बोल.
हा, व्हेरी गुड. चिकन आवडलं ना? चिकन तर युवांशचा फेवरेट आहे.
आणि मटन,
मटन, मटन पण आवडला. हा हे बघा मटन, वा. हा. सौम्या कसं झालंय?
एक नंबर, एकदम भारी आहे.
एक नंबर, एकदम भारी.
मटन आवडलं का चिकन?
एक नंबर, सगळा एकदम भारी आहे.
अच्छा, आणि इथे परी, परी कसं झालंय जेवण? छान झालंय ना? सानू, सानूला काय कसं झालंय?
कसं झालंय?
सानू काय डेलीच आपल्या घरी जेवते, टेस्टी झालंय.
टेस्टी झालं, टेस्टी. आज टेस्टी बोलली, कारण सगळ्यांनी मस्त मस्त मला म्हणतरी टेस्टी बोलली.
हा. हा. तर मस्तपैकी आता जेवायला बसलेत, तर चला जेवून घ्या मस्त, मग नंतर हा भाऊबीज सेलिब्रेशन करूया.
भाऊबीज करूया सांग.
ओके, कसं वाटलं मग आजचा दिवस?
एक नंबर.
एक नंबर. तुला कसं वाटलं?
एक नंबर. एक नंबर तर छान वाटला, छान.
एक नंबर. सानू दीदीला भाऊबीज केली, छान वाटलं ना?
राखी बांधायला झोपला होता तू.
झोपलं होतास. आता सौम्या गेला घरी आणि इथे आता स्नेहा लिचूला फॉर्म्युला पाजते.
फॉर्म्युला भरवतो आणि कसं तिला पण भूक लागली, मग आपण जेवलो ना की भरपूर ओरडत राहील असा.
हा
आधी मुलांचा पोट भरायचा, नंतर मम्मी पप्पानी जेवायचा.
हो, बघा कशी पिते लिचू. तर आता आम्ही पण जेवायला बसलोत. स्नेहा, तुझा हा टॉप छान दिसतोय, सुंदर.
छान वाटतंय खरंच.
हा खरंच.
मला वाटतं की नाही चांगलं वाटत, पण तुम्ही आता बोललं तर खरंच चांगलंच दिसत असणार.
नाही नाही खरंच, मी खोटी तारीफ करेन का?
नाही करत, तुमच्यावरतीच तर एक विश्वास आहे मला.
हा
तुम्हाला खूप आवडतं ना हा मटण?
हा, सुगंध कसला भारी आलाय, एकच नंबर.
टेस्ट करा.
चला या जेवायला सर्वांनी. भाकरी भाकरी आज बाहेरून आणल्या, तुम्ही तर बघितलं असणार. मशीनच्या भाकरी म्हणजे एकदम हे बघा, भाकरीमध्ये जान आहे का नाही काही समजतच नाही.
जान नाही आहे, जानच नसते.
मटन सोबत टेस्ट करतो.
आणि मटण आपला फेवरेट आहे.
ग्रेव्ही,
<laughs>
मेहंदी बघा कशी दिसते. अप्रतिम मसाला.
असं
तू चिकन सोबत टेस्ट कर. चिकन आहे, मटन नाही घेस.
असं घेईन.
मटन पण बघा कसं एकदम परफेक्ट कुक झालेलं आहे. हे बघा, गरम आहे. या जेवायला. अप्रतिम, खरंच खूप छान झालंय. तर आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो.